श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकऱ्यांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर चला एका नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. स्वामींची सेवा, भरपूर जणांना प्रश्न पडतो, अशी कोणतीही सेवा केल्याने स्वामी आपल्याला लवकर पावतील. तुम्हाला दुसरं काही नाही जमलं, पारायण नाही जमलं, गुरुचरित्र तुम्हाला करायला नाही जमलं, अकरा गुरुवार नाही जमले तरीही काही हरकत नाही. फक्त नुसत्या नामस्मरणाने स्वामी तुम्हाला पावतील. नुसत्या पवित्र व शुद्ध नामस्मरणाने स्वामी तुम्हाला पावतील या गोष्टीवर दृढ श्रद्धा ठेवून स्वामींची उपासना तुम्ही करावी. स्वामींनी कधीच सांगितलं नाही का तुम्ही सगळं तुमचं काम धंदा सोडून तुम्ही माझ्याजवळ माझे नामस्मरण करत राहा, तुमचे काम करूनही तुम्ही माझे नामस्मरण करत राहा, असे माऊली नेहमी म्हटलेले आहे. तुम्ही मनात काहीही न आणता रोज तुमच्या कामातून सवड मिळेल तशी स्वामींची पूजा अर्चा जप नामस्मरण करावे. त्यासाठी खूप वेळ खर्च करता येत नाही, म्हणून वाईट वाटून घेण्याचे काही कारण नाही. किंवा स्वामी आपण जास्त वेळ पूजा करत नाही म्हणून नाराज होतील असेही काही मनात आणू नका. स्वामींची भक्ती श्रद्धेने करा. स्वामी तुमच्या प्रेमळ भावाचे भुकलेले आहेत हे लक्षात ठेवा. स्वामींनी नेहमी सांगितलेले आहे. स्वामींनी आपल्या अलोट शिष्य परिवारास नामस्मरणाचे महत्त्व हे खऱ्या अर्थाने पटवून दिले. महत्त्वाचे म्हणजे भक्तीच्या बाजाराला स्वामींनी नेहमीच विरोध केलेला आहे. माऊलीने नेहमी सांगितलं आहे की तुम्ही माझ्या भक्तीचा, माझ्या सेवेचा कधीच बाजार मांडू नका. तुम्ही जेवढं तुमच्या मनापासून, जेवढं तुमच्या अंतःकरणाने माझे नामस्मरण कराल तर बघा मीही तुम्हाला तुमच्या सर्व मनासारखे करेल. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असते, दुसरं तुम्हाला काही नाही जमलं तरी चालेल, फक्त शुद्ध मनाने आपलं मन कितीही विचलित विचलित होतं, बऱ्याचशा जणांना होतं, नामस्मरण करताना मन लागत नाही, विचार येतात, वाईट वाईट विचार येतात, तर तर हे सगळे माऊली आपली परीक्षा घेत असतात का बघू याला एवढे विचार याच्या डोक्यात घालूनही हा जर त्या विचाराकडं न जाता माझं नामस्मरण करतो तर तोच खरा स्वामी भक्त असतो. म्हणून तुम्ही तुम्हाला दुसरं काही नाही जमलं तरी चालेल, फक्त नामस्मरण तुम्ही हे नित्यनेमाने करा, बघा स्वामीही तुम्हाला नक्कीच पावतील. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.